गेले 2 महिने झाले आपल्याला एक वाक्य सारखं काना ऐकायला मिळतंय. कोणतं? तर अरे किती हा उकाडा, तुमच्या बापदाद्यांच्या लाईफमध्ये इतका उकाडा कधीही अनुभवला नव्हता. अगदी खरं आहे ते. तर आपल्या परिसरामधील तापमान जे ॲव्हरेज तापमान आहे ते 40, 41, 42 पर्यंत गेलेलं आपल्याला बघायला मिळतंय. असं का होतंय? हे आता होऊ लागलंय. आम्ही लहान असताना आम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये दिवसभर उन्हात क्रिकेट खेळायचो माळावर जाऊन, तरी कधी इतका ऊन वाटत नव्हतं, इतका त्रास कधी होत नव्हता. पण यावेळेस एक दोन वर्षापासून आता जाणवू लागलंय की असं खूप उकाडा वाढलाय. असं का होतंय? तर ह्याला ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतात. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगची सुरुवात झालेली आहे ही. ग्लोबल वॉर्मिंग हे मनुष्यानेच मनुष्याच्या विनाशासाठी राबवलेली प्रक्रिया आहे. म्हणजे उष्णता वाढण्यामागं काय कारण आहे? तर त्याला दोन मुख्य कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे बेसुमार वृक्षतोड आणि दुसरं कारण आहे एक्सेसिव्ह कार्बन इमिशन. वृक्षतोड इतकी प्रचंड होत चाललेली आहे सध्या. लोकसंख्या वाढते, लोकांना राहायला घरं पाहिजे, त्यासाठी वृक्षतोड होते. आपण शेतीचं प्रमाण वाढवत चाललेलं आहे आणि त्याबरोबर आपण वृक्षतोड पण करतोय. वेगवेगळे हायवे बनवतोय, वेगवेगळे इंडस्ट्रीज आपण डेव्हलप करतोय, त्याच्यामध्ये वृक्षतोड खूप होते. ते होय ना का, ती विकासाची गरज तर आहेच आहे, पण आपल्याला त्यावेळेस वृक्ष लागवड करणे खूप महत्त्वाचं आहे. ते होत नाही, तो मेन प्रॉब्लेम आहे. झाडांची संख्या जर कमी होऊ लागली तर वातावरणामध्ये उष्णतेचं प्रमाण नक्कीच वाढणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी त्याच्यावर रोकथाम केली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ग्लोबल वॉर्मिंगसाठी, ते म्हणजे कार्बन इमिशन. म्हणजे कारखान्यातून वेगवेगळे धूर बाहेर पडतो, वेगवेगळ्या डिझेलच्या गाड्या, पेट्रोलच्या गाड्याच्यातून धूर बाहेर पडतो. तसेच वेगवेगळी इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यामधून सुद्धा वेगवेगळे विषारी पदार्थ, वायू पदार्थ ते बाहेर पडतात. त्यामुळे वातावरणाचं तापमान हे वाढतंय आणि हे वाढलेलं तापमान हे हळूहळू जो बर्फ आहे पृथ्वीच्या दोन्ही पोलवरती, साऊथ पोल, नॉर्थ पोलवरती तो वितळतो आणि ते वितळल्यामुळे भविष्यामध्ये खूप मोठा धोका निर्माण होणार आहे. आपण जे सध्या बघतोय, वेगवेगळी वादळ येत आहेत, वेगवेगळी अचानक खूप मोठा दुष्काळ पडतोय, अचानक खूप उष्णता वाढते, अचानक खूप अतिवृष्टी होते. त्या पाठीमागं फक्त ग्लोबल वॉर्मिंग हेच एक कारण आहे आणि त्यापासून आपल्याला वाचण्यासाठी, भविष्य आपली पुढची पिढी संरक्षित करण्यासाठी आपल्याला वृक्ष लागवड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्यातल्या प्रत्येकाने जर मनाने ठरवून वृक्षारोपण केलं, दरवर्षी किमान 10 झाडं जर एका व्यक्तीने लावली तर येत्या 5-10 वर्षामध्ये जो निसर्गाचा ऱ्हास झालेला आहे, जो ऱ्हास होऊ लागलेला आहे आणि जी ग्लोबल वॉर्मिंगची भीती निर्माण झालेली आहे ती नक्कीच दूर होईल आणि अशा उकाड्यापासून आपलं नक्कीच रक्षण होईल. Thank you.